छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा साजरा करण्याच्या दृष्टीने राजुरातील लाभार्थ्यांना पट्टे वाटप केले जाणार आहेत. याकरिता सोनिया नगरसह शहराच्या इतर भागात मागील अनेक वर्षांपासून नागरिक वास्तव्याने राहत आहेत. मात्र त्यांना हक्काची जागा मिळत नसल्याने त्यांना शासनाच्या बऱ्याच योजनांचा फायदा घेता येत नाही. हक्काची जागा नसल्याने घरकुल मिळत नाही. त्यामुळे पडक्या झोपडीत अनेकांना गुजराण करावी लागत आहे. यासाठी सेवा पंधरवाडा अंतर्गत घरे बांधण्यासाठी निर्बाध्यरित्या वाटपास उपलब्ध झालेली शासकीय जमीन कब्जे हक्काने प्रदान करण्याबाबतची कार्यवाही करून पात्र लाभार्थी यांना पट्टे वाटप करण्यात येणार आहे. आमदार देवराव भोंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा शहर अध्यक्ष सुरेश रागीट आणि कार्यकर्त्यांनी सोनिया नगरमध्ये फिरून नागरिकांसोबत चर्चा करीत पट्टे मिळवण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र गोळा करण्याबाबत नागरिकांना सूचना केल्या आहेत. यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन लाभ घेण्याचे आवाहन, याकरिता नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्र गोळा करण्याचे आवाहन राजुरा शहर भाजपाच्या वतीने करण्यात आले.